आजची सकाळची सुरुवात ही माझी सूर्यनारायणापासूनच झालेली आहे. हे माझं शेत. सकाळचं धुकं, चिमण्याची चिवचिवाट, खूप छान वातावरण असतं. त्यानंतर मी मस्त मला जिऱ्याचं पाणी तयार केलं. जिऱ्याचं पाणी पिऊन घेतलं आणि त्यानंतर इथं चहा उकळायला ठेवून दिला शेगडीवर. चहा उकळोस तो आंघोळ वगैरे करून घेतली. त्यानंतर मस्त तुळशीची पूजा, देवबत्ती, देवांची पूजा करून घेतली. हा होता 7चा टायमिंग. मस्त 6:30ला उठलेली होते मी सकाळी. 7 वाजता असं मस्त वातावरण झालेलं होतं. त्यानंतर घरात देवांची पूजा करून घेतली. मस्त दिवा वगैरे लावून घेतला. स्वामींची पण पूजा करून घेतली. मग काय आपला स्वयंपाक. इथे स्वयंपाक करायला लागले. आज करणार होते मी कोडं बेसन. त्याला बेसन म्हणतात, काही पिठलं म्हणतात, काही झुमका म्हणतात. ज्याच्या ज्याच्या बोलण्याची पद्धत वेगवेगळी असते. मग अशा प्रकारे मी इथं कोडं बेसन करून घेतलं. त्यानंतर पीठ मळायला घेतलं. अशा प्रकारे माझं पीठ पण मळून झालं. सगळे काम वगैरे आवरून झालं. दुपारी मस्त माऊला मला मका भुजली. ही मका आमच्या शेतातली होती. अशा प्रकारे भुजून मी मीठ आणि लिंबू चोळून मस्त ती खाल्ली दुपारी दोघींनी. त्यानंतर 4 वाजता माऊचं मध्येच निघालं, मला उपमा खायचा आहे. मग इथं तिला मी थोडासा प्लेटीत उपमा केला. मग इतर कामे आवरून घेतली आणि संध्याकाळी मस्त वांगं भरताचं बेत. इथं मस्त सगळी कामं आवरून घेतली आणि संध्याकाळी झोपायच्या टायमाला मटकी मस्त एका कापडात गुंडाळून ठेवून दिली, कारण तिला मोड येण्यासाठी. ही भिजेल होती दिवसभर म्हणून. त्यानंतर संध्याकाळी बांधून ठेवली. तिला मोड आले का मग तिची भाजी करूया. तिला बारीक बारीक मोड आले पण होते असे. हे बघा, दिसतात बघा, बारीक मोड येईल. अशा प्रकारे मग मी तिला आता एका सुती कपड्यात मस्त बांधून ठेवते आणि डब्याचं झाकण लावून ठेवते. सकाळी याला मोड येतील ते तुम्हाला नक्की दाखवते. त्यानंतर भाजीचं नियोजन करून ठेवलं. सकाळच्या वालाच्या शेंगा निसून ठेवायच्या होत्या मला. इथं थोडं शेतातला भाजीपाला होता, तो चांगला निसून फ्रीजमध्ये ठेवून दिला. वांगे, गिलकं आणि वालाच्या शेंगा या घरच्याच वावरातल्या होत्या, म्हणजे शेतातल्या म्हणलं. अशा प्रकारे मी ते मस्त निसून ठेवला सकाळच्या भाजीसाठी.